लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. राजकीय पक्षांचा प्रचार सभांचा जोर वाढला आहे. यातच नेत्यांकडून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. दरम्यान काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रणदीप सुरजेवाला यांनी भाजप नेते आणि मथुरेच्या खासदार हेमा मालिनी यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले आहे. या संदर्भात एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये रणदीप सुरजेवाला हे हेमा मालिनी यांच्यावर वादग्रस्त टिप्पणी करताना दिसत आहेत. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर भाजप नेत्यांनी काँग्रेसवर हल्लाबोल केला आहे. कंगना रणौतनेही या व्हिडिओवरून काँग्रेसवर हल्लाबोल केला. रणदीप सुरजेवाला यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करताना कंगना रणौत हिने म्हटले आहे की तुमचे नेते तर मोहब्बत की दुकान उघडणार म्हणत होते, आता तुम्ही द्वेष आणि तिरस्काराचं दुकान उघडलं आहे. महिलांबद्दल निकृष्ट दृष्टिकोन असलेले काँग्रेस नेते अपरिहार्य पराभवाच्या निराशेने दिवसेंदिवस चारित्र्य बिघडवत आहेत. भाजपचे I T विभाग प्रमुख अमित मालवीय यांनीही सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर केला. काँग्रेस खासदार रणदीप सुरजेवाला यांनी हेमा मालिनी यांच्यावर अशोभनीय टिप्पणी केली. त्यांची ही टिप्पणी केवळ हेमा मालिनी यांच्यासाठीच नाही तर सर्वसामान्य महिलांसाठीही अपमानास्पद आहे, असे अमित मालवीय यांनी म्हटले आहे. याबाबत हेमा मालिनी म्हणाल्या, त्यांना म्हणजे सुरजेवाला यांनी जी काही टिप्पणी करायची आहे ती करू द्या. जनता माझ्यासोबत आहे. त्यांनी टिप्पणी केली तर काय होईल, मला काही फरक पडत नाही. विरोधकांचे काम आरोप करणं आहे. ते मला चांगल्या गोष्टी सांगणार नाही. तसेच ते जे काही बोलले आहेत त्यामुळे मला काही फरक पडत नाही. मी माझे काम केले आहे. दरम्यान काँग्रेस नेते रणदीप सुरजेवाला एक एप्रिल रोजी हरियाणाच्या कुरुक्षेत्र लोकसभा मतदारसंघातील कैथल येथील एका गावात India आघाडीचे उमेदवार सुशील गुप्ता यांच्या समर्थनार्थ जाहीर सभेला संबोधित करत होते. या दरम्यान भाजप नेते आणि मथुरेच्या खासदार हेमा मालिनी यांच्याबाबत वादग्रस्त विधान करताना रणदीप सुरजेवाला यांनी म्हटले की आमदार खासदार का बनवले जातात, जेणेकरून ते जनतेचा आवाज उठवू शकतील.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.